तर भारतीय जनता पार्टीच्या सरकारचं एक ब्रीद वाक्य होतं मागं, जिथं जिल्हा तिथं मेडिकल कॉलेज. आपला जिल्हा का वगळला? भारतीय जनता पार्टीचाच खासदार, भारतीय जनता पार्टीचाच मंत्री, भारतीय जनता पार्टीचाच पालकमंत्री, सगळं तुमचं असताना माझ्या बीड जिल्ह्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय का दिलं नाही? जिथं जिल्हा तिथं करणार. मी ते ती सुद्धा सभागृहात बोललो, बोललो नाही नुसतं, तर त्याच्यासाठी पत्र दिलं, त्याच्यावर मिटिंग लावली आणि त्याची कारवाई सुरू केली. ती सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये पुढे करू. एवढंच नाही तर अंबाजोगाई आपलं आशिया खंडामधलं पहिलं ग्रामीण रुग्णालय, त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सिटी स्कॅनची मशीन आहे, बारा वर्ष झालं बंदच आहे. याच्यासाठी सुद्धा मी काही ना काही विशेष पॅकेज आणून आपल्याला तिथं करत. तिथं पहिल्या पन्नास विद्यार्थ्याची संख्या असं असायची, त्यावेळेचा स्टाफ आहे वर्ग चारचा, वर्ग तीनचा डॉक्टर्स, ती जी स्टाफ आहे ती पन्नास विद्यार्थ्याचा. आज तिथं तिथली क्षमता आहे ती पर इयर दीडशे विद्यार्थी झाली. दीडशे विद्यार्थी झाल्याच्या नंतर सुद्धा स्टाफ तेवढाच. अरे असं कसं शक्य आहे? याच्यासाठी महाराष्ट्र सरकारनं काही केलं नाही, याच्यासाठी खासदार महोदयाने काही केलं नाही, याच्यासाठी बाकीच्या कोण्या मंत्र्याने काही केलं नाही. मग माझी विनंती आहे की याच्यासाठी सुद्धा मी बैठक येणाऱ्या काळामध्ये या सरकारमधील मंत्र्यांसोबत लावून तिथं सुद्धा स्टाफ पूर्ण भरून घ्यायसाठी काम करणार. ही माझं विजन आहे या जिल्ह्यासाठी.